नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या चॅनेलची संकल्पना एम आय टी शिक्षण संस्था समूहाचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर यांची. सादर आहे योगी पावन मनाचा या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि श्री विठ्ठल माऊली यांच्या भेटीवर आधारित कादंबरीचं क्रमशः कथाकथन. सुवर्णपिंपळकार श्री लक्ष्मण सूर्यभान घुगे यांच्या लेखणीतून उतरलेली ही कादंबरी. सादर आहे कथा तेरावी भाग तिसरा, श्री विठू माऊलीचं पर्णकुटीत आगमन. या कथेच्या पहिल्या भागात आपण पाहिली श्री विठ्ठल माऊली आणि श्री ज्ञानेश्वर माऊली यांची पर्णकुटीमध्ये झालेली भेट. दुसऱ्या भागामध्ये आपण पाहिला त्यांच्यामधला भावपूर्ण संवाद. सादर आहे त्याच कथेचा भाग तिसरा. श्री विठ्ठल माऊली आणि श्री ज्ञानेश्वर माऊली यांच्यातला संवाद ऐकून सर्व देवगणांनी टाळ्यांचा प्रचंड वर्षाव सुरू केला. भगवंत गोड हसले. तिकडे इंद्रायणी नदीच्या मधल्या खडकावर बसून भगवान श्रीकृष्ण सुंदर आलाप घेऊन बासरी वाजवू लागले. राधा भगवान श्रीकृष्णांकडे भारावल्या नजरेनं पाहू लागल्या. इकडे श्री विठू माऊलींनी आमच्या श्री ज्ञानोबा माऊलींकडे पाहून स्मितहास्य केलं आणि म्हणाले, ज्ञानदेवा, संपूर्ण ब्रह्मांडात जेव्हा जेव्हा आणि जिथे जिथे धर्माला ग्लानी येते, धर्माचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचं वर्चस्व वाढतं, तिथे तिथे आम्ही अवतीर्ण होतो. अर्जुनाला भगवद्गीतेत दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी आम्ही पुन्हा अवतरित झालो आहोत आणि ते तुमच्यासाठी. ते ऐकून श्री ज्ञानोबा माऊलींचा देह अंतर्बाह्य थरथरला. देहातला कण कण चैतन्याची वाट दाखवू लागला. सर्व देवगण आश्चर्यानं श्री विठू माऊलींकडे आणि आमच्या श्री ज्ञानोबा माऊलींकडे डोळे भरून पाहू लागले. श्री विठू माऊली मंद स्मित करत पुढे म्हणाले, ज्ञानोबा माऊली, तुम्ही असामान्य कार्य करण्यासाठी जन्माला आला आहात. ज्ञान सूर्याच्या दीप्तिमान आविष्कारातून तुम्ही साधना आणि सिद्धी प्राप्त करून संपूर्ण जगाला आत्मसाक्षात्काराचा परिचय करून दिलात. आमच्या विटेवर उभे राहिलेल्या पांडुरंग कांती अवताराकडे पहा. आमच्या हातात आम्ही कुठलंही शस्त्र ठेवलेलं नाही, परंतु तुमच्या हाती मात्र एक महाशस्त्र आम्ही सोपवलं आणि ते महाशस्त्र म्हणजे ज्ञान. याच महाशस्त्राचा उपयोग करून तुम्ही अध्यात्मशास्त्राचा तळ गाठलात. त्याच तळातून अनेक प्रकारचे शब्दरत्न घेऊन तुम्ही आज या पर्णकुटीमध्ये आलात, श्री ज्ञानेश्वरी ग्रंथाचं आणि हरिपाठाचं निरूपण करण्यासाठी.
श्री ज्ञानोबा माऊली, तुम्ही लिहिलेला श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ सामान्य नाही. तो ग्रंथ भागवत धर्मांचा पाया ठरणार आहे. गुरुमाऊली श्री निवृत्तीनाथ महाराज, भागवत धर्माचा पाया अधिक घट्ट व्हावा म्हणूनच आम्ही तुम्हा भावंडांच्या आयुष्यात दुःखाचे निखारे खलवले. होय ज्ञानोबा माऊली, दुःखाच्या गर्भातूनच सुखाचा कोंब फुटतो हे ध्यानी घ्या. म्हणूनच तुमच्यासाठी हा सारी पाटाचा खेळ मांडावा लागला. क्षणभर शांतता पसरली. सारं काही स्तब्ध झालं. श्री ज्ञानोबा रायादी भावंड अंतर्मनामध्ये डोकावू लागली. ओरबाडलेल्या आयुष्याच्या चिंध्या चिंध्या अजूनही माळ रानावरच्या वाऱ्यावर उडताना दिसू लागल्या. पण आज दृष्टी बदलली होती. साक्षी भावानं त्यांनी माळ रानावरच्या चिंध्यांकडे पाहिलं तेव्हा त्यांच्या डोळ्यात अजिबात पाणी दाटलं नाही. उलट त्या वाऱ्यावर उडणाऱ्या आयुष्याच्या चिंध्यांकडे पाहून त्यांना हसूच फुटलं. वाटलं, याच चिंध्यांना आम्ही का उगाच फाडत बसलो होतो? पर्णकुटीच्या बाहेर नवचैतन्य तत्वांनी फुगडीचा खेळ आरंभ केला होता. आशावादाच्या खुंटांना नवीन कोंब फुटले होते. तत्वसिद्धांत पंढरीच्या वाटेवर थांबून नवीन वस्त्र धारण करण्याच्या तयारीला लागले होते. मोडून पडलेल्या भगव्या पताका हातात घेऊन वारकऱ्यांनी त्यावर नवीन पताका चढवायला सुरुवात केली होती. दऱ्याखोऱ्यात मृदंगनाद घुमू लागला होता. टाळ चिपळ्या काळ्या बुक्क्यासाठी पंढरीच्या वाटेवर उभ्या होत्या. पंढरीतली चंद्रभागा केव्हा नव्हे ती एकतारी हातात घेऊन मीरेचं भजन गाऊ लागली होती. आज अगदी आसक्तीला सुद्धा चंद्रभागेत स्नान करून शांत व्हावंसं वाटत होतं. खरोखर एका नवचैतन्याचा प्रवास आज पर्णकुटीमध्ये सुरू झाला होता. म्हणून श्री विठू माऊली पुढे म्हणाले, ज्ञानोबा माऊली, दुःखच माणसाला सुखाची वाट शोधायला मदत करत असतं. आज तुम्हा ज्ञानी भावंडांकडे पाहून खऱ्या अर्थानं भागवत धर्माची पहाट झाल्यासारखे वाटते. तुमच्या दुःखाचे निखारे काल मावळलेल्या सूर्यानं केव्हाच गिळून टाकलेत. म्हणूनच सूर्योदयाच्या तांबूस लाटा आज संपूर्ण जगाला आनंदाची आणि सुखाची दारं खुली करण्यासाठी अवघ्या विश्वावर पसरली आहेत. एक चिंतन मात्र अपेक्षित आहे ज्ञानोबा माऊली. श्री ज्ञानोबा माऊलींनी हसत विचारलं, कोणतं चिंतन माऊली? त्यावर पंढरीनाथ श्री पांडुरंग पुढे म्हणाले, ज्ञानोबा माऊली, आत्मसाक्षात्काराच्या परिचयातून भागवत धर्माच्या महान तत्वांची महती जगाला पटवून सांगण्याची वेळ आता समीप आली आहे. संपूर्ण मानवजात आता अधपतनापासून दूर जायला हवी. त्यांनी विश्वशांतीची मशाल हाती घ्यायला हवी. याच विश्वशांतीतून एक दिवस दया, क्षमा, शांती आणि प्रेमभक्तीची अलौकिक रत्न जन्माला येणार असल्याचं सुतोवाच झालंय. याच रत्नांच्या अंगीकारानं या पृथ्वीतलावर मानवजातीच्या कल्याणासाठी अनंत सुखाचे मठ निर्माण होतील.
सोपानदेवा, निवृत्तीनाथा, या जगानं व्रतबंधाचा साधा एकही धागा तुमच्या मनगटावर चढू दिला नाही. उलट त्याच व्रतबंधापायी इथल्या सवर्णांनी तुमच्या माता पित्यांना देहांत प्रायश्चित्त घ्यायला भाग पाडलं. पण आज तुम्हा तीनही भावंडांच्या मनगटावर व्रतबंधाचा नव्हे तर आम्ही विश्व कल्याणाचा धागा बांधणार आहोत. आज वेदनेवर ज्ञानाचा वर्षाव झाल्यानं कलियुगाची दिशा बदलण्याचे संकेत आम्हाला मिळाले आहेत. ज्ञानोबा माऊली, ज्ञानाचा अमृत वर्षाव करून तुम्ही वेदनेला शांत केलं. त्याच वेदनेतून फुललेलं अमरत्वाचं ब्रह्मकमळ उचलून तुम्ही भागवत धर्माची छान पूजा मांडा. वैष्णवांच्या मांदियाळीला ब्रह्मकमळाच्या सुगंधानं मोहून टाका. सगुण भक्तीचा छान मळा फुलवा. त्यातूनच लोकांना चैतन्याची पंढरी दिसेल. सगुण निर्मळ भक्तीचं सुंदर गाव असलेली आमची पंढरी म्हणजे साक्षात भूवैकुंठ, जिथे माया, प्रेम, आदर यांची पूजा होते. लोक अभिमान टाकून एकमेकातला देव पाहतात आणि एकमेकांच्या पाया पडतात. आजपर्यंत सर्व देवगणांनी विविध जाती धर्मात जन्म घेऊन भागवत धर्माचा खोल पाया खोदण्यात यश मिळवलं. ज्ञानोबा माऊली, आता तुम्ही सर्वांचं नेतृत्व स्वीकारून भागवत धर्माच्या पायावर सुंदर महामंदिराचा पाया भरा. आजपासून आम्ही आळंदीतला सुवर्ण पिंपळ तुम्हाला आंदण म्हणून दिला. त्या सुवर्ण पिंपळाखाली लाखो वारकऱ्यांना एकत्र आणून भक्ती संगीताचा खेळ मांडा. म्हणून भागवत धर्माची गुढी उभी करण्याची संपूर्ण जबाबदारी आम्ही आपणावर सोपवत आहोत. क्षणभर पुन्हा एकदा शांतता पसरली. आमच्या श्री ज्ञानोबा माऊलींनी हात जोडत श्री विठू माऊलींना जड स्वरात विचारलं, भागवत धर्माची गुढी उभी करायची म्हणजे नेमकं आम्ही काय करायचं? यात आमचं कर्तव्य काय? श्री विठू माऊली समईतल्या शुभ्र कळ्यांवर नजर टिपत पुढे म्हणाले, नाथ परंपरा ही एक गुरु एक शिष्य परंपरा आहे. याचे आपणही पाईक आहात. आदिनाथ भोलेशंकर जेव्हा नदीकाठावर बसून माता पार्वतींना गुह्य ज्ञान सांगत होते, तेव्हा श्री मच्छिंद्रनाथांनी ते गुह्य ज्ञान पाण्यातल्या माशाच्या पोटात राहून ग्रहण केलं. म्हणून नाथ संप्रदायाची परंपरा पुढे रूढ झाली. परंतु यापुढे आपल्याला मात्र एक गुरु एक शिष्य या महापरंपरेला छेद द्यावा लागणार आहे. ते ऐकून श्री विठू माऊलींच्या शेजारी बसलेले गुरुमाऊली श्री निवृत्तीनाथ अस्वस्थ झाले. म्हणाले, विठू माऊली, नाथ संप्रदायाच्या रूढी परंपरेचा व्यवहार बदलण्याची गरज आपणास का वाटावी? ते ऐकून श्री विठू माऊली हसले. म्हणाले, नाथ महाराज, नाथ संप्रदायाच्या रूढी परंपरेचा व्यवहार बदलल्यानं नाथ संप्रदायाचं महत्त्व अजिबात कमी होणार नाही. ही एक संक्रमण अवस्था आहे आणि जगाच्या कल्याणासाठी ती नाथ संप्रदायाला स्वीकारावी लागणार आहे.
आत्तापर्यंत आम्ही दुष्टांचा संहार करून पुण्यवंतांचं रक्षण करत आलोत, परंतु आता हाही प्रघात बदलण्याची गरज निर्माण झाली आहे. इथे जसा पुण्यवंतांना जगण्याचा अधिकार आहे तसाच तो अधिकार दुष्टांनाही मिळायला हवा. ज्ञानोबा माऊली, तुम्ही अशा दुष्ट माणसातील पाप नष्ट करून त्या माणसांनाही चांगलं जीवन जगण्याची संधी निर्माण करून देणार आहात. संसार दुःखमुळं चहूकडे इंगळ, विश्रांती नाही जीवाला, रात्रंदिवस तळमळ, असे ज्ञानोबा माऊली तुम्हीच म्हणालात ना? आमच्या श्री ज्ञानोबा माऊलींना विठू माऊलींची गोष्ट पटकन पटली. श्री विठू माऊली पुढे म्हणाले, गुरुमाऊली निवृत्तीनाथ महाराज, हा दुःखरूप संसार सुखी होण्यासाठी या जगात एक चैतन्यमय ज्ञानाचा प्रवाह उसळण्याची गरज निर्माण झाली आहे. ज्ञानाच्या प्रकाशात माणसाच्या इच्छाशक्तीला अनेक अंकुर फुटतात. जातीपातीचा चिखल वाळून गळून पडतो. ज्ञानाचं अवधान आल्यानं प्रत्येक मनुष्य समाधानानं जगण्यासाठी प्रवृत्त होतो. अभिव्यक्ती ताब्यात आल्यामुळं सारं जीवन एका विलक्षण चैतन्यानं भारावून जातं. आज तुम्ही समाज व्यवस्थेकडे पहा. ज्ञानाला वंचित असलेले अनंत लोक अज्ञानाच्या काळोखात भटकतायत. त्यांना बोट धरून कुणीही प्रकाशाची वाट दाखवायला तयार नाही. ज्यांच्याकडे ज्ञान आहे त्यांनी ते ज्ञान पेटीत बंद करून ठेवलंय. समाज केव्हा सुधारू नये, पिढ्यानपिढ्या आपल्याला या अज्ञानी लोकांची गुलामगिरी राबवता यावी, यांच्यावर अहोराज्य गाजवता यावं, म्हणून ही मंडळी अज्ञानांच्या वाट्याला केव्हाही प्रकाशाची वाटच येऊ देत नाहीत. गुरुमाऊली, खूप खिन्न करणारा हा प्रवास आहे. मनाच्या विविध अवस्थांचं देणं घेणं याच काळोखात मरून पडतं. क्षीण झालेले आत्मे मरणाचे गाडे ओढत ओढत त्याच मातीत गाडले जात आहेत. त्यांना साधे संस्कार सुद्धा लाभत नाहीत. गुरुमाऊली, सोपानदेवा, मुक्ताई, ज्ञानदेवा, तुमचेही आई वडील याच वाट्यानं गेलेत ना? त्यांच्याकडे ज्ञान असून त्याचा झाला उपयोग? किमान त्यांना अंत्यसंस्कार तरी लाभले का? त्या सभामंडपात गंभीर वातावरण पसरलं. श्री ज्ञानेश्वरादी भावंडांचं मन जडावलं, डोळ्यात टचकन पाणी भरलं. गुरुमाऊलींनाही एक गुरु एक शिष्य ही परंपरा खंडित होण्याचं कारण पटायला लागलं. त्यावर श्री विठूमाऊली जड स्वरात पुढे म्हणाले, गुरुमाऊली, या अवतारात मात्र आम्ही तसं होऊ देणार नाही. आम्ही श्री ज्ञानोबा माऊलींच्या माध्यमानं जगातल्या सर्वांसाठी एक वेगळा ज्ञानसागर उभा करणार आहोत. जगाच्या कल्याणासाठी गुह्य ज्ञानाचे अखंड दरवाजे उघडे करून देणार आहोत. होय होय गुरुमाऊली, संपूर्ण जगाला रामकृष्ण हरीच्या नाम संकीर्तनात आम्ही रंगवून टाकणार आहोत. अगदी आनंदी आनंद करणार आहोत. श्री ज्ञानोबा माऊलींनी श्री विठू माऊलींना हात जोडत पुढे म्हटलं, विठू माऊली, आमचं या जन्मातलं कर्तव्य काय आहे?
वारकरी संप्रदायाची स्थापना करणं. श्री विठुमाऊली श्री ज्ञानोबा माऊलींकडे पाहत पुढे म्हणाले, आमचे पहिले वारकरी आदिनाथ भोलेशंकर, म्हणून त्यांचं शिवलिंग आम्ही मस्तकी सजवलं आहे. पुढे आमच्या भक्त पुंडलिकांनी लोकांना वारी करण्याचे, वारंवार पंढरपूरला येण्याचे संकेत दिले. वारकरी संप्रदाय तसा फार जुना, परंतु त्याला कुठलाही आकार नाही, कुठलीही दिशा नाही. म्हणून त्याच वारकरी संप्रदायाची पुनर्बांधणी करण्याची गरज आज निर्माण झाली आहे आणि ती वारकरी संप्रदायाची पुनर्बांधणी तुम्ही करणार आहात ज्ञानोबा माऊली. रामकृष्ण हरी.